हल्ली त्यांचं स्मारक झालं. आमचे गुंडूबुवा गेलेले स्मारकाच्या उद्घाटनाच्या वेळी. त्यानंतर अजून एक आपल्या सिंधुदुर्गातलं रत्न सौभाग्यवती दर्शना दशरथ तांबे, कुमारी गिरिजा प्रशांत तांबे यांच्याकडून दोनशे एक रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद. विकास गोरुले आंबेवाले यांच्याकडून शंभर रुपयांचं बक्षीस आहे. शिवनेरी मंडप डेकोरेटर्स ढोकाळी ठाणे, चंद्रकांत नार्वेकर शिवसेना उपशहर प्रमुख यांच्याकडून दोनशे रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. दुर्गा माते दया दृष्टीने. हा, हे गाणं म्हटल्यावर लक्षात आलं पाहिजे, जो माझा सिंधुदुर्ग वासी आहे तो शंभर टक्के म्हणेल की हा आवाज कृष्णा पवार बुवांचाच आहे. कॅसेट ऐका युट्यूबवर. आम्ही स्वतःला एवढे महान बुवा समजतो ना, मी प्रामाणिकपणे सांगतो आम्ही शून्य आहोत, शून्य. ही रत्न आहे. पण जर कोणतरी सांगतील आम्ही पण रत्न असो तर आम्ही नाही मान्य करू तो, मग आम्ही पण असो. चला. दुर्गा माते दया दृष्टीने भवभय चिंतावारी, भवभय चिंताहारी, भवभय चिंताहारी, आम्ही आलो तुझ्या दरबारी. आ आ आ असे नरवली डोळी शोभले, असे नरवली डोळी शोभले, दोन्ही वीर बहादर. असे नरवली डोळी शोभले, दोन्ही वीर बहादर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. आ आ आ आ एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
गजर घेतोय. धन्यवाद धन्यवाद. श्री स्वामी समर्थ महाराज शिवाजी महाराज यांच्यावर गाणं गेले. प्रज्ञा मिलिंद तांबे यांच्याकडून एकशे एक रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद. आज महिलांची बक्षिसा खूप येतात आणि महिलांचा सध्या खूप मार्केट हा. माझ्या बायकोवरच विषय सांगतोय, लाडकी बहीण योजना पंधरा पंधरा दिवस झोपच देत नाही बायको माका. म्हणजे अर्थ वेगळं लावू नको, झोप देत नाही म्हणजे तसा नव्हे. तुम्ही म्हणजे झोप देत नाही म्हणजे नक्की काय करता, तसलो विषय नाही. मेसेज बघा, मेसेज बघा, मेसेज इलो नाही तर बँकेत जाऊन एंट्री करून पण आणतात. पण दिवस चांगले आहेत. प्रामाणिकपणे सांगतोय, ज्या महिलांका खरोखरच पैशाची गरज आहे अशा महिलांका शासन पैसे देता, आमचो त्याका विरोध नाही अजिबात. फक्त तुमका पैसे देताना भावजींच्या खिशात पण कात्री लागता, याचा सरकारने भान थोडासा ठेवू भया. कारण तुमका दीड हजार देतात, आमका काय विषय नाही, तुम्ही खर्चाक वापरतात नाही वापरलात तुमचा तुमका माहिती. पण तेलाचे किमती दोनशे झाले होते ते आमच्या खिशातूनच घेता बायको. म्हणून तुम्ही सगळे सुखात राहा. आणि आता तर काय हळदी कुंकू हा यो यो भारी हा. वैद्य विचारतात का यंदा हळदी कुंकू काय वाटूया, यो सांगता माझा नंबर वाट सगळ्यांका, मोबाईल नंबर म्हणजे किती पोचलेलो होतो बघा त्याच्यात, भारी त्याच्यात तो. म्हणून सांगतोय याची पापा एवढी आहेत ना ती झोपणारी नाही. एका वाक्यातच त्यांनी फक्त काय तर बोलायचा. आजोबा कैलासवासी गणपत गुरव यांच्या स्मरणार्थ कुमारी कामिनी सूर्यकांत गुरव यांच्याकडून एकशे एक रुपयांचं बक्षीस आहे. आजोबांची आईची आपल्या प्रत्येक जण आज आठवण करतोय. नाही, आजोबा कैलासवासी गणपत गुरव यांच्या स्मरणार्थ कुमार करण गुरव यांच्याकडून एकशे एक रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद. वडील कैलासवासी आत्माराम तांबे यांच्या स्मरणार्थ सौभाग्यवती योगिता तांबे गुरव यांच्याकडून हे एकशे एक रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद धन्यवाद. वेळ झालाय, दहा वाजले, गजर घेतो. स्वामींवर गाणं मी गजरच्या ह्या एंडिंगला घेतो. स्वामींवर उगाच म्हणा नको, शंभर गाणी म्हणता. हेल्प रघुकुळाचा उद्धार करूया, रघुकुळाचा उद्धार करूया, जन्म घेई प्रभू राम रे, जन्म घेई प्रभू राम रे. राम तो महान ऐसा, राम तो महान रे, राम तो महान ऐसा, राम तो महान रे, राम तो महान ऐसा, राम तो महान रे. जन्म घेई प्रभु राम रे, राम तो महान ऐसा. धन्य धन्य कौशल्या माता, धन्य धन्य कौशल्या माता. पोटी रामचंद्र जन्मले, पोटी रामचंद्र जन्मले. हा, धन्य ती कौशल्या माता, म्हणून प्रभू रामचंद्र जन्माला आले. बरोबर. आज एखादी स्त्री जर गरोदर असली तर आपण कुठल्या मालिका बघतोय त्याचा आपण भान ठेवला पाहिजे. आपण गरोदर असतेवेळी छत्रपती शिवाजी महाराजांची मालिका ऐका बघा, संत तुकाराम महाराजांची मालिका बघा, स्वामी समर्थांची मालिका बघा. आपण तुझ्यात जीव गुंतला आणि हे वेगवेगळे जगावर अर्थ नाही काय नाही अशा मालिका बघतो. त्याच्यामुळे प्रभू रामचंद्र या कौशल्या मातेच्या पोटी जन्माला आले आणि या जगाचा उद्धार झाला. का राजा दशरथाच्या मनी वर्षे आनंदाचे आले. कैकईची इच्छा मानुनी, कैकईची इच्छा मानुनी झाला वनवासी तो राम रे, झाला वनवासी तो राम रे. बंधू प्रेमाचा निर्धर झाला, भरतामनी होता जिव्हाळा. लक्ष्मणाचा त्याग तो खरा, संग वनवास सोशिला. हा, बंधू प्रेम कसं असावं? भरत.
लक्ष्मणासारखं बंधुप्रेम असावं. निस्वार्थी आपल्या भावावर प्रेम केलं. आपल्या भावासाठी चौदा वर्ष वनवास भोगला कोणी? लक्ष्मणाने. भाव नसते वेळी त्याच्या पादुका आसनावर ठेवून, सिंहासनावर ठेवून त्याची प्रामाणिक दर दिवशी पूजा अर्चा केली आणि दिवसाला सुरुवात केली. असे भाऊ असावेत. आज आपण काय करतोय प्रत्येकाने लक्षात घ्या. एखादा भाऊ जर आपला गावी असेल आणि एक भाऊ जर मुंबईमध्ये असेल तर तो गावचा भाऊ सांगतोय मी मुंबईवाल्या काय देणार नाही. पण त्या गावच्या भावासाठी माझा प्रामाणिक सांगणार, तू ज्या आईच्या पोटी बापाच्या पोटी जन्म घेतलायस त्याच बापाच्या पोटी मुंबईच्या मुलाने सुद्धा जन्म घेतलाय. पाच एकर जर प्रॉपर्टी असेल तर अडीच एकर मध्ये तू तुझी प्रॉपर्टी चालू कर, अडीच एकर तशीच ठेव मुंबईच्या भावासाठी. मुंबईवाल्या देणार नाही असं अर्थ त्याचं होत नाही, लक्षात ठेवा. म्हणून सांगतोय बघा, भाव बंधाचे नाते असावे, भाव बंधाचे नाते असावे, भरत लक्ष्मणासारखे रे, भरत लक्ष्मणासारखे रे. बोले शबरीची चाकिरी संगती जटायुला लाभले. पद स्पर्श अहिल्या उद्धरली, लंका बिभीषणाला दिदली. भावभक्तीची अशी ही गाथा, भावभक्तीची अशी ही गाथा, अजिरामर झाली रे, अजिरामर झाली रे. रामेश्वराची केली स्थापना, सागरी सेतू त्याने बांधिला. राम नामे पाषाण तरला, त्यात खाईलाही वाटा दिला. स्वारी करुणी लंकेवरती, स्वारी करुणी लंकेवरती, महासागर ओलांडिला रे, महासागर ओलांडिला रे. मेले वाकुळे कवन केले, रामायणाचे दाखली दिले.
प्रभू रामाचे स्मरण केले, शेवटी राम नाम जपेले. लोके बुवाने गजर केला, लोके बुवाने गजर केला, अंती येईल कामा राम रे, अंती येईल कामा राम रे. धन्यवाद. कुमार अंश विनोद गुरव यांच्याकडून एकशे एक रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद. त्याचप्रमाणे बुवा पोवाडा घ्या, एकशे एक रुपयांचं बक्षीस आहे. ठीक आहे, घे जरा पोवाडा. अजित साळसकर यांच्याकडून एकशे एक रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद. ढोलकी. गोब्राह्मण परिपालक राजा धीराज छत्रपती शिवाजी महाराज की अहो राजे हो जी रे जी जी जी. अहो राजे हो जी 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 जी। स्वराज्याचं बांधू तोरण, बांधू तोरण, संधी पाहुण कोंढाणा किल्ला घ्यावा ताब्यात. अष्टमी मूर्त ठेवा ध्यानात. जिजाबाई ओढल राजगडात. जी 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 जी. कोंढाणा म्हणजे आपली अस्मिता आणि ती मोगलांच्या ताब्यात. प्रणाम केला मातेला, प्रणाम केला मातेला, आमंत्रण दिले सर्वांना, सगळे मावळे लागले कामाला, केला धावा होते संगतीला. एवढ्यात तानाजी मालुसरे कडून रायबाच्या लग्नाचं निमंत्रण घेऊन एक दूत आला. परतीचा निरोप पाठविला, निरोप पाठविला हा तानाजीला, तुम्ही लागा लगीन कार्याला, आम्ही जातो बघायला आईला. तानाजीला हे करतात, आम्ही लग्नात वर भट म्हणून निवडतो आणि आमच्या राजाला लढायचं हे कदापि शक्य नाही. तानाजीने मनी केला पण आणि बघा दिले वचन, आधी करू लग्न कोंढाण्याचं, नंतरच लग्न रायबाच. प्रणाम केला राजाला, प्रणाम केला राजाला, केला राजाला तानाजी, तानाजी वीर बघा चालला, सूर्याची बंधू संगतीला, सात मारती बघा घोड्याला. जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद, धन्यवाद.
आनंदाचे धाम ज्याचे, आनंदाचे धाम ज्याचे, जाऊ ते राम रे. देवांचा तो देव रे, तो हा स्वयंदेव रे. अलक्ष लक्षोळीचा श्रीरंगे घेऊ देव रे. शिवाचा राम रे, भक्त पूर्ण काम रे. मुक्त योगी गाती जयाची निष्ठा रे. विद्या हे अनेक रे, सत्य स्वामी एक रे. विष्णू कृष्ण जगन्नाथ करी हा विवेक रे. आनंदाचे धाम आनंदाचे धाम त्याचे, आनंदाचे धाम.